पुसद तालुक्याच्या निंबी कवडीपूर ग्रामपंचायती अंतर्गत कवडीपूर गावात जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रस्ता दुरुस्तीसाठी गेल्या काही दिवसांपूर्वी या रस्त्याचं खोदकाम करण्यात आले, मात्र त्यानंतर त्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. परिणामी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून सगळीकडे गोटे पडलेले आहेत. यामुळे वाहनाच्या अपघाताचे प्रमाण वाढले असून याबाबत गावकऱ्यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र त्या तक्रारींकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्यामुळे आता गावकरी संतापले असून त्यांनी या कामाबाबत रोष व्यक्त केलाय.
हा नमस्कार भाऊ, तुम्ही या कवडीपूर गावामध्ये आले म्हणून आम्ही तुमचा धन्यवाद करू. हा रस्ता तीन महिन्यापासून तीन महिन्यापासून खतून असा ठेवलेला आहे. आता सांगा, या गावामध्ये एवढा त्रास आहे, येणारे जाणारे काही महिला लोक आहेत. तीन महिन्यापासून हा काम पूर्ण होत नाही. आम्ही बंगल्यावर जाऊन आलो, मंत्र्याकडे तीन चार वेळेस जाऊन आलो, ते काही ठेकेदार बी इथं आले, पण जे समस्या आम्ही त्या नाईक साहेब साहेबांना बी सांगितलं, जी समस्या आहे ती समस्या दूर करा. पण आतापर्यंत होला होत चालू आहे, होला होत चालू आहे. आम्ही आमची ग्रामपंचायत निंबी गट ग्रामपंचायत अंतर्गत कवडीपूर गाव आहे. आता सात सहा वार्ड आहेत, एकूण सतरा मेंबर आहेत. आम्ही त्यांना सुद्धा सांगून थकलो आहोत, पण आमची दखल या गावकऱ्यांची दखल घेणारे कोणीच नाही, असं सरळ सरळ आम्हाला दिसून येत आहे. तर गावकऱ्यांनी काय करावे हे आम्हाला काही समजून येईना. तर हे रोड होणं फार महत्त्वाचं आहे. या पी के ठेकेदार साहेबांनी काम घेतलेलं आहे, त्यांना बी इथे येऊन काय अडचण आहे ते पाहायला पाहिजेत आणि रस्ता करायला पाहिजेत, हीच गावकऱ्यांची अपेक्षा आहे. पण हे काम होत का नाही हे आम्हाला समजून येईना. तर मेहरबानी करून आमचा हा काम व्हायलाच पाहिजेत पेरणीच्या अलीकडं. आता एकच महिना राहिलेला आहे, हे एप्रिल मे, तर मे महिन्यामध्ये काम जर बरसात जर झाली तर हे काम तसंच राहणार आहे. तर हे काम व्हायला पाहिजेत, हीच गावकऱ्यांची विनंती आहे.
माझं नाव गणेश तुकाराम देशमुख, मुक्काम लिंबी, पोस्ट पारडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी या गावचा रहिवासी आहो. कवडीपूर लिंबी लेआउट आमच्या हे ग्राम गट ग्रामपंचायत आहे, गंगानगरपर्यंत आहे. पण यायचं काय सांगा पोझिशन हो. चार महिने खतून नुसतं जे सी बीनं खतलं आणि हे नुसते गोटे ठेवले, माणसं ठोकर लागू लागू पडायले तर. हं?
धिंगाणा केला, धिंगाणा.
धिंगाणा म्हणजे काय, लई धिंगाणा झाला, लोक जाण्या येण्यासाठी त्रास व्हायला. त्याच्याबद्दल काहीतरी तुम्ही करा ना, तुम्ही कार्यकर्ते आहात ना, कार्यकर्ते असल्यावर काहीतरी करावं लागेल.
अठरा महिने होऊन गेले.
सरपंच, पाटील, मेंबर हा ना तुम्ही सर्व मिळून.
अठरा महिने होऊन गेले. अठरा
इंद्रजीत नाईक आपले नाईक आहेत ना, नाईक साहेब आहेत ना, त्याच्यासाठी आपण सत्कार केला ना, त्याच्यासाठी आपण गेलो ना, त्याला सगळं काही कार्य केलं ना, मग त्याने करायला पाहिजेत ना.
अठरा महिने झाले होऊन.
जनता आहे ना, आम्ही तुमच्या मागे आहो ना. जनताची सेवा करा हे आमचं कर्तव्य आहे.